बाळासाहेब ठाकरेंनी नेहमीच प्रवाहाच्या विरोधात भूमिका घेत राजकारण केलं, तर शरद पवार यांनी नेहमी जुळवून घेत राजकारण केलं. पण हे दोन्ही नेते एकत्र आले तर अनहोनी को होनीमध्ये कसं बदलू शकतात हे सांगणारी दोन उदाहरणं आज मी तुम्हाला सांगतो आणि याची आठवण का झाली ते आधी सांगतो. तर सध्या गाजते उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. जगदीश धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिला. त्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर भाजपने महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या या उमेदवारीमुळे विरोधी पक्षांमध्ये फूट पडण्याची शक्यता निर्माण होईल असं चित्र दिसलं. यापूर्वीही राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती उमेदवारांच्या नावावर विरोधकांमध्ये अशीच फूट पडलेली पाहायला मिळाली होती. त्यानिमित्तानेच बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या दोघांनी मिळून राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत आणि राष्ट्रीय राजकारणात केलेल्या एका खेळीची पुन्हा आठवण झाली. तो किस्सा काय ते ऐका. तर घडलं असं होतं की 2012च्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत काँग्रेसकडून प्रणव मुखर्जी हे उमेदवार होते, तर NDA कडून मेघालयाचे माजी मुख्यमंत्री आणि ईशान्येचे प्रमुख नेते PA Sangma. भाजपने PA Sangma यांना पाठिंबा दिला होता. त्यावेळी शिवसेना भाजप प्रणित NDAचा भाग होती, पण तरीही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी प्रणव मुखर्जींना पाठिंबा दिला होता. ही राजकीय वर्तुळातली एक महत्त्वाची घटना मानली गेली. बाळासाहेबांचा हा निर्णय त्यावेळी अगदीच अनपेक्षित होता. त्याहूनही अनपेक्षित होतं ते म्हणजे बाळासाहेबांचा पाठिंबा मिळवण्यासाठी स्वतः प्रणव मुखर्जी त्यावेळी मातोश्रीवर त्यांची भेट घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी बाळासाहेब त्यांना म्हणाले होते की मराठी वाघाने बंगाली रॉयल वाघाला पाठिंबा देणं नैसर्गिक आहे. त्यांच्या या भेटीचा उल्लेखही स्वतः प्रणव मुखर्जी यांनी त्यांच्या the collision years 1996 to 2012 या आत्मचरित्रात केलाय. मुखर्जींनी आपल्या त्या आत्मचरित्रात या बाबतीत आणखीन एका गोष्टीचा खुलासा केला आणि शरद पवारांची या घटनेतली मध्यस्थी समोर आली. प्रणव मुखर्जींनी लिहिलंय की त्यांना सोनिया गांधींनी बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्याची परवानगी दिली नव्हती, पण पवारांनी सांगितलं की जर तुम्ही बाळासाहेबांना भेटला नाहीत तर ते त्यांचा वैयक्तिक अपमान मानतील आणि यामुळे पाठिंब्याचा निर्णय बदलू शकतो. त्यामुळेच नंतर पवारांच्या सल्ल्यानुसार मुखर्जींनी बाळासाहेबांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. या भेटीनंतर बाळासाहेबांनी प्रणव मुखर्जींना पाठिंबा जाहीर केला. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांचे अनेक वर्षांपासूनचे वैयक्तिक संबंध होतेच. या संबंधांचा उपयोग पवारांनी प्रणव मुखर्जी यांच्या उमेदवारीला शिवसेनेचा पाठिंबा मिळवून देण्यासाठी केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे मित्रपक्ष असल्याने पवारांनी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा मिळवून देण्यासाठी मध्यस्थीची भूमिका बजावली. महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यातील संबंधांचा विचार करता शरद पवार हे बाळासाहेबांशी थेट संवाद साधून त्यांना योग्य उमेदवार कोण आहे हे समजून सांगू शकणारे नेते होते. त्यांनी बाळासाहेबांना प्रणव मुखर्जी यांचा अनुभव आणि पात्रता पटवून दिली. थोडक्यात शरद पवार यांनी मध्यस्थी करून आणि त्यांच्या वैयक्तिक संबंधांचा वापर करून प्रणव मुखर्जी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यातल्या भेटीसाठी वातावरण निर्माण केलं होतं. याच भेटीनंतर शिवसेनेने प्रणव मुखर्जींना पाठिंबा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. शिवसेनेने दिलेल्या पाठिंब्याचा परिणाम असा झाला की त्यामुळे त्यांच्या विजयाचा मार्ग जास्त सुकर झाला. शिवसेना खासदारांची आणि आमदारांची मते ही मुखर्जींना मिळाली. त्यामुळे त्यांना मिळालेल्या मतांच्या संख्येत भर पडली आणि प्रणव मुखर्जी यांचा विजय पक्का होऊन ते भारताचे 13वे राष्ट्रपती म्हणून निवडले गेले. मुखर्जी आणि बाळासाहेब यांच्या भेटीदरम्यान झालेला संवादही त्या दोन्ही नेत्यांमधील वैयक्तिक संबंध आणि आदराचं एक आदर्श उदाहरण तर होतंच. पण बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमीच राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उमेदवाराची वैयक्तिक पात्रता आणि अनुभव पाहून निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी मित्रपक्ष असलेल्या भाजपच्या विरोधात भूमिकाही घेतली आणि भाजप नेतृत्वाला आपली ती भूमिका स्पष्टपणे कळवली सुद्धा होती. बाळासाहेबांच्या या निर्णयाने शिवसेनेचं स्वतंत्र राजकीय अस्तित्व आणि बाळासाहेबांचं निर्णय घेण्याचं वेगळंपण त्यावेळी अधोरेखित झालं होतं. असाच एक आणखीन किस्सा 2007 मधला. 2007 मध्ये झालेल्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेने काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPAच्या उमेदवार प्रतिभाताई पाटील यांना पाठिंबा दिला होता. हा निर्णय सुद्धा राजकीय वर्तुळात धक्कादायक मानला गेला होता, कारण त्यावेळी शिवसेना भाजपसोबत NDAचा भाग होती आणि भाजपने उपराष्ट्रपती भैरवसिंग शेखावत यांना आपला पाठिंबा जाहीर केला होता. या पाठिंब्यामागचं कारण होतं मराठी माणूस कार्ड. बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमीच मराठी माणूस या भूमिकेला महत्त्व दिलंय. प्रतिभाताई पाटील या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होणार होत्या. ही गोष्ट बाळासाहेबांना अत्यंत अभिमानाची वाटली. त्यांनी जाहीर केलं की जर एक मराठी व्यक्ती भारताच्या सर्वोच्च पदावर बसत असेल तर त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे त्यांनी कोणत्याही राजकीय समीकरणांचा विचार न करता प्रतिभाताईंना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णयही शिवसेनेच्या परंपरेनुसारच होता, जिथे पक्षाचा प्रमुख नेता म्हणून बाळासाहेब स्वतः महत्त्वाचे निर्णय घेत असत. हा निर्णय त्यांनी भाजपच्या भूमिकेच्या विरोधात जाऊन घेतला, ज्यामुळे भाजपमध्ये नाराजी निर्माण झाली. पण बाळासाहेबांनी आपली भूमिका ठामपणे मांडली. त्यांनी स्पष्ट केलं की राजकारण आपल्या जागी आहे आणि महाराष्ट्र धर्म आपल्या जागी. प्रतिभाताई पाटील यांना पाठिंबा दिल्यानंतर काँग्रेसने बाळासाहेबांचे आभार मानले. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि उपमुख्यमंत्री RR Patil यांनी मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांची भेट घेतली होती आणि आभार व्यक्त केले होते. या भेटीमुळेच शिवसेनेच्या निर्णयाचं महत्त्वही अधोरेखित झालं. या निवडणुकीत शिवसेनेने दिलेला पाठिंबा प्रतिभाताई पाटील यांच्या विजयासाठी महत्त्वाचा ठरला. शिवसेनेच्या खासदार आणि आमदारांची मते त्यांना मिळाल्याने त्यांचा विजय जास्त सोपा झाला. या निवडणुकीत प्रतिभाताई पाटील यांनी भैरवसिंग शेखावत यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव करून भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होण्याचा मान मिळवला. म्हणजे 2007मध्ये प्रतिभाताई पाटील आणि 2012मध्ये प्रणव मुखर्जी यांना राष्ट्रपती पदासाठी दिलेल्या पाठिंब्याच्या या दोन्ही घटनांनी हे दाखवून दिलं की बाळासाहेब ठाकरे यांचं राजकारण फक्त पक्षाच्या आघाडीपुरतं मर्यादित नव्हतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल किंवा असेच राजकीय किस्से तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.